छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सादर झालेलं अप्रतिम भाषण.
रागच होता, अन्यायाचा त्यांना रागच होता, शिवबा आमचा वाघच होता. फोडली डरकाळी, फोडली डरकाळी दिल्ली दरबारी, मोगल भयभीत झाली सारी. पाहून छत्रपतींचे तेज झुकल्या सर्वांच्या नजरा. जन्मदिनी राजे तुम्हाला माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. शिवरायांपूर्वी अनेक राजे होऊन गेले, शिवरायांनंतरही अनेक राजे उदयास आले. शिवरायांपूर्वी अनेक राजे होऊन गेले, शिवरायांनंतरही अनेक राजे उदयास आले. पण सर्वात आदर्श राजे म्हणजे फक्त माझे शिवछत्रपती, फक्त माझे शिवछत्रपती. 350 वर्षापूर्वी, 350 वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या भूमीला एक झगमगता पेटता अंगार मिळाला, ज्याने त्याच्या स्वतःच्या कर्तृत्वाने, शौर्याने, पराक्रमाने, धाडसाने आणि जिद्दीने होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं करून मुठभर मावळ्यांच्या जोरावर, मुठभर मावळ्यांच्या जोरावर या अवघ्या महाराष्ट्र भूमीवर भगवा फडकवला. महाराजांचे 50 वर्षाचे चरित्र काढून बघा. महाराज खानाच्या भेटीला गेले, परंतु शाहिस्ता खानावर छापाच टाकायला गेले, चाल परत नाही. आहे अवतीभोवती तीच माणसे, परंतु प्रत्येक प्रसंगात नायक वेगळा. जीवा महाला प्रतापगडाच्या रणसंग्रामातच भेटेल, ते पुरंदरावर दिसणार नाही. पुरंदरावर मुरार बाजी, तिथे बाजी प्रभू येणार नाही. बाजी प्रभू पावन खिंडीत, तिथे येसाजी असणार नाही. येसाजी कर्नाटकात, तिथे नेताजी दिसणार नाही. नेताजी आग्र्यात, तिथे सूर्याजी दिसणार नाही. प्रत्येक ठिकाणी नवा माणूस. काय नियोजन आहे महाराजांचे! हे फक्त आणि फक्त शिवचरित्रातच दिसून येते. हवा वेगाने नव्हती, हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग जास्त होता. अन्याय विरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात एक नव्हे तर जगात एक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात एक नव्हे तर जगात एक होता. शिवाजी महाराज हे युग पुरुष होते. अरे, इथल्या लोकांना तर सोडा, इथल्या दऱ्याखोऱ्यांना जरी विचारले की शिवाजी महाराज कोण होते, तर ते सांगतील, रुद्रांचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्रांचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना, अरे माझा शिवबा कसा होता, अरे माझा शिवबा कसा होता. आई जिजाऊंच्या पोटी जन्माला एक तेजस्वी तारा, आई जिजाऊंच्या पोटी जन्माला एक तेजस्वी तारा, अवघ्या महाराष्ट्राचा प्यारा, असा होता माझा राजा, असा होता माझा राजा. प्रजेचे दुःख जाणणारा, परस्त्रीला आई मानणारा, नव्हती सीमा त्याच्या पराक्रमाला, होता शौर्य आणि स्मृतीचा झरा, असा होता माझा राजा, असा होता माझा राजा.
जगाच्या पाठीवर तुम्ही कोठेही गेलात आणि तुम्हाला विचारलं की तुम्ही कुठून आला आहात, तर अभिमानाने सांगा, ज्यांनी मरणालाही लाजवलं आणि आलेल्या मरणालाही जगायला शिकवलं अशा छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीतून आलो आहोत. म्हणून म्हणावेसे वाटते, म्हणून म्हणावेसे वाटते, ज्या मातीत जन्मलो, ज्या मातीत जन्मलो त्या मातीचा रंग सावळा आहे, त्या मातीचा रंग सावळा आहे. अरे अभिमानाने सांगा, मी शिवबांचा मावळा आहे, मी शिवबांचा मावळा आहे. जर ओम म्हणाल्याने मनाला शांती मिळते, तर साई म्हणाल्याने मनाला शक्ती मिळते. जर राम म्हणाल्याने पापापासून मुक्ती मिळते, तर जय शिवराय म्हणाल्याने मनाला 100 वाघाची ताकद मिळते. अशी आमच्या राजाची कीर्ती सर्व जगभर पसरली. जो जो विजे सारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवांनी मुजरा केला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. आले किती, आले किती, गेले किती, उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.